मी मगातपासून येऊन तिथं त्याची वाट बघतोय, तो अजून आला नाही. सकाळी साडेआठ वाजेपासून थांबलोय मी.
Seventy-five years later.
Building खाली मी मगातपासून थांबलो याच्या, अजून येत नाही. ए घ्या, आलं शेट. मगातपासून वाट बघत होतो. अरे हात तरी करशील का नाही इथं?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
इथं इथं रिटर्न इथं रिटर्न.
मी आठला उठलो होतो आणि उठस उठस मध्ये टायमिंग बघतोय, म्हटलं आठ वाजले ना, भाऊला टाईम आहे अजून. म्हटलं मग जाऊ साडेआठला उठू आरामात आणि फ्रेश होऊ. पण बघता बघता पावणे नऊ झाले रे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
ते आला समोर.
सगळी सगळी नाटकी आहे तर सगळी नाटकी आहे ती, सगळी नाटकी. पुढे पुढे.
मग काय म्हटलं, भावानी फोन भावाला फोन केला पहिला, भाऊ होता खाली. भावासाठी मी पंधरा मिनिटात रेडी झालोय.
नहीं, मैं नहीं मानता.
मी भावासाठी रेडी होत नाही, पण मी पंधरा मिनिटात रेडी झालोय.
काय नाही, नाटकी सगळी नाटकी आहे. दोनदा तीनदा असं झालं माझ्यासोबत. लेट आलंय लेट.
भावासाठी पंधरा मिनिटात मी कसं तयार झालोय मला माहिती आहे. काय खाल्लं नाही मी आणि असंच निघालोय.
काही नाही काही नाही, इथं कोण असेल ना दुसरी लगेच गाडी घेऊन निघाला असता.
मी असंच निघालोय भावासाठी असाच पंधरा मिनिटात. ओके, भाऊ भेटला आता, आनंदी आहे.
काही नाही, भाऊ भेटलाय फक्त आता भेटायला तर निघून जाईल. याचा काय पडलेला नाहीये, तेवढाच तेवढा आहे त्याला. हो ना.
भावासाठी मी जिम पण नाही जाते आज.
बापरे, मला भाऊ आता कधी भेटशील?
आता बघायला लागेल, एक टाइम काढावा लागेल, नंतर भेटूया लवकरच.
अरे बा, मला मला भेटायला कधी येशील?
लवकरच भेटू, टाइम काढूया जरा आणि भेटूया लवकरच.
हम्म.
जमलं तर त्या साईडला येणं जमलं ऑर्डरच्या सिलसिल्यामध्ये तर येऊया आपण, भेटूया.
बोलायची काम आहेत फक्त, बोलायची काम आहे, दुसरं काय नाही. अरे तोंडावर ना बघ असं दिसतोय तो.
सही आहे.
आहा आहा आहा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.